नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
माझे नाव जिया प्रशांत पंचबुद्धे. मी आता तिसरीमध्ये शिकत आहे. सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी इथे सिंधुताई सपकाळ बनून आलेली आहे. मी सिंधुताई सपकाळ बोलते असे मी आपल्या भाषेत तुम्हाला सांगत आहे. आणि महिला दिनाबद्दल मी फक्त महिलांनाच सांगते की फुलांच्या पायघडावरून चालताना काटे बोचले तरी सहन करायला शिका. फुलांच्या पायघडावरून चालताना काटे बोचले तरी सहन करायला शिका, कारण काट्यांना फक्त बोचणं माहीत असते, वेदना कळत नसतात. म्हणून तुम्ही आपले पाय एवढं घट्ट करा की एक दिवस काटे तुम्हाला म्हणतील, "आइए सुस्वागतम, हम झुकता नहीं, आप चलना सीखो, हम झुकता नहीं, आप चलना सीखो." आईच्या कुशीतलं ऊब साध्या उशीत मिळत नाही. आईच्या कुशीतलं ऊब साध्या उशीत मिळत नाही. कितीही मोठं व्हा पण तिच्याशिवाय आमचं पान सुद्धा हलत नाही. कितीही मोठं व्हा पण तिच्याशिवाय आमचं पान सुद्धा हलत नाही. म्हणून मी पुरुषांना सांगते की एक दिवस घरी गेल्यानंतर आपल्या पत्नीला म्हणा, "थकलीस का ग?" तिला पण बरं वाटेल. म्हणून आजकालची पुरुष असे कामं करत नाही. म्हणून मी त्यांना सांगते की घरी गेल्यानंतर आपल्या पत्नीला असे म्हणा की "थकलीस का ग?" तिला बरं वाटेल. जय महाराष्ट्र, नऊवारी बेस्ट. धन्यवाद.